हाय हॅलो फ्रेंड्स, कालच्या व्हिडिओमध्ये सलवारचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ते पाहिलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण सलवार पॅन्टचं स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं ते पाहूया. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता आपण जो नेफा कटिंग केलेला होता तो पार्ट मी इथे घेतलेला आहे आणि दोन्ही पार्ट एकमेकावर व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे आणि आता त्यानंतर आपण करणार आहोत शिलाई. तर आता हे दोन्ही पार्ट जोडताना एक इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि या शिलाई मार्जिन घेतलेल्या भागावरतीच इथे शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते मार्किंग करून. अशा पद्धतीने मी पूर्ण एक इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि त्या शिलाई मार्जिनवरती शिलाई जे पाहू शकता, शिलाई एकदा मारून घेतली त्यावरतीच डबल शिलाई मारायची आहे आणि हा जो पार्ट आहे तो ओपन करून घ्यायचा आहे आणि हे जे भाग आहे दोन्ही दोन साईडला करायचे आहेत आणि त्यावरती पुन्हा व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. अगोदर सेंटरला मारायची आहे आणि नंतर दोन्ही बाजूला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई योग्य फिनिशिंगसाठी आहे आणि हा बॅक पार्ट आहे. बॅक पार्टची शिलाई करून झाल्यानंतर आपण जोडणार आहोत फ्रंट पार्ट. तर फ्रंट पार्ट अशा पद्धतीने तुम्ही इथं पाहिलं मी कापड कसं ठेवलं आहे त्या पद्धतीने जी जॉईंटची व्यवस्थ सुईची बाजू आहे ती आतमध्ये गेली पाहिजे आणि ओपन बाजू म्हणजेच उलट्या बाजूने आपण शिलाई मारणार आहोत. आता इथे पहा, इथे वरती मी एक इंचाचं मार्जिन घेऊन मार्किंग केलं आहे, मध्ये सेंटरला एक इंच मार्जिन सोडलं आहे आणि त्याच्या खाली एक सरळ लाईन आखलेली आहे. अशा पद्धतीने इथे आपण मध्ये जो स्पेस सोडणार आहे तो स्पेस आपण नॉड टाकण्यासाठी बनवणार आहोत. तर मी जिथपर्यंत मार्किंग केली तिथपर्यंत शिलाई मारली, मध्ये एक इंचाचा स्पेस सोडायचा आहे. इथे शिलाई रब करून घ्यायची आहे. इथे पहा, मी तुम्हाला चॉकने मार्क करून दाखवते. इथे शिलाई रब करून घ्यायची आहे दोन्ही ठिकाणी आणि मग शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने शिलाई मारून घेतली की हा भाग पूर्ण ओपन करायचा आहे आणि हा सेंटर पार्ट असा ओपन राहील. आता हा भाग अशा पद्धतीने व्यवस्थित पकडून घ्यायचा आहे आणि सेंटरला एक शिलाई मारून घ्यायची किंवा हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने दुमडून घ्यायचा आहे आतमध्ये आणि मग यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. ते पाहू शकता दोन्ही बाजूने शिलाई मारून झालेली आहे आणि मध्ये हा स्पेस ओपन ठेवलेला आहे. आता दोन्ही पार्ट जोडून झालेले आहेत, मागचा पार्ट आणि पुढचा पार्ट, आणि ही दोन्ही पार्टची सुईची बाजू आतल्या बाजूने ठेवल्यानंतर हा जो वरचा पार्ट आहे फ्रंट पार्ट तो आता आपण जिथे आपण नॉट टाकणार आहे तिथे दुमडून घ्यायचा आहे. आता जी ओपन मार्जिन सोडलेली आहे आपण तिथं एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि ती बंद बाजू बरोबर त्या ओपन मार्किंगवरती ठेवायची आहे आणि मग त्यावरती शिलाई मारायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने बरोबर आपण जेवढं एक इंचाचं शिलाई मार्जिन सोडलेलं होतं त्या शिलाई मार्जिनवरती व्यवस्थित पूर्ण कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे.
आता हा बॅक पार्ट आहे, बॅक पार्टवरतीही सेम त्याच पद्धतीने शिलाई मारायची आहे आणि फ्रंट पार्ट एकदम फ्रंट पार्टचा पुढचा पार्ट येईपर्यंत ही पूर्ण शिलाई गोलाकार मारून घ्यायची. अशा पद्धतीने आपला नेफा बनवून तयार झालेला आहे. आता आपण इथे पाहू शकता ह्या जो ओपन भाग आहे ह्यामधून आपण नॉट ओवून घेणार आहे दोन्ही बाजूने. तर हा फ्रंट पार्ट नेफा तयार झालेला आहे. आपण आता हा बाजूला ठेवूया आणि आता आपण नेफ्याला जोडण्यासाठी जो पायजामा बनवणार आहोत तो बनवून घेऊया. इथे जे कटिंग केलेला भाग आहे तो घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक बाजू जी आहे नेफ्याची ती जोडून घ्यायची. चारी बाजू आहेत तर त्या दोन सोडायच्या आणि दोन बाजू कुठल्याही साईडच्या दोन बाजू घेऊ शकता आणि त्या जोडून घ्यायच्या आहेत. आता या जोडताना अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारलेली आहे. याचवरती तुम्ही डबल शिलाई मारू शकता किंवा हा पार्ट ओपन करायचा आहे आणि यावरती एका बाजूने शिलाई मारा किंवा दोन्ही भाग अशा पद्धतीने वेगळे करून दोन्ही साईडला घेऊन त्यावरती शिलाई मारू शकता. योग्य फिनिशिंगसह हा पार्ट जोडून झालेला आहे. आता ही आहे आपली बॅक साईड. आता बॅक साईडला आपण इथे मार्जिन देणार आहोत. हा सेंटर पॉईंट आहे, या सेंटर पॉईंटपासून दोन्ही बाजूला तीन तीन इंचाचं एक मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे पहा, हा आहे सेंटर पॉईंट आणि सेंटर पॉईंटच्या बाजूला इथे तीन इंच आणि या बाजूला तीन इंच दोन्ही बाजूने मार्किंग करून घ्यायचे आहेत. आणि या दोन मोठ्या प्लेट्स बॅक साईडला येतील. ही पहा, ही प्लेट बरोबर या सेंटरवरती आणि ही प्लेट्स या सेंटरवरती घ्यायची आहे आणि ह्या प्लेट्स अगोदर जोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आता ह्या दोन प्लेट्स जोडून झाल्या की मग ज्या छोट्या छोट्या प्लेट्स येणार आहेत त्या आपण टाकून घ्यायच्या आहेत. आता छोट्या प्लेट्स टाकताना थोडंसं लक्ष द्यायचं आहे. फ्रंट बाजू जी आहे म्हणजे पुढची जी बाजू आहे पुढच्या बाजूकडून दोन्ही साईडच्या प्लेटची तोंड येतील अशा पद्धतीने प्लेट्स टाकायच्या आहेत. आता फ्रंट बाजूकडून मी पाच इंचावर एक मार्किंग करते. हे मार्जिन सोडून मग आपण प्लेट्स टाकणार आहोत. तर हे अशा पद्धतीने मी फ्रंट बाजूकडेच प्लेटची तोंड ठेवून या प्लेट्स टाकून घेत आहे. एक एक करत सर्व प्लेटी व्यवस्थित टाकून घ्यायच्या आहेत. आता या प्लेटी टाकून झाल्यानंतर बॅक साईडला एकदा चेक करायचे, मोजून घ्यायचं आहे. आता हा नेफा व्यवस्थित पकडून मोजून घेतलेला आहे. तर इथे अजून एक प्लेट्स येईल असं मार्जिन शिल्लक राहतंय. सेंटर पॉईंटपासून बॅक बॅकचं सेंटर पॉईंट आणि नेफ्याचं जे सेंटर पॉईंट आहे ते जुळतंय की नाही बघायचं आणि पुन्हा एक इथे प्लेट्स व्यवस्थित टाकून घ्यायची.
आता पुन्हा एकदा बॅकचा सेंटर पॉईंट, नेफ्याचा जो बॅकचा सेंटर पॉईंट आहे त्याला लावायचा आहे आणि मग हा साई एक साईड पूर्ण बघायची, तर ही बरोबर झालेली आहे. आता दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायच्यात. आता बॅक साईडला हे मार्जिन किती नऊ इंचाचं आहे, तर या बाजूनही नऊ इंचाचं मार्जिन घ्यायचं आहे आणि या मार्जिनच्या पुढे इकडच्या फ्रंट साईडला येईल अशा प्लेट्स टाकायच्यात. आता या साईडला पण आपण पाच इंचाचं मार्जिन सोडणार आहे आणि या प्लेट्सची तोंड इकडच्या बाजूने म्हणजे या फ्रंट साईडला येतील अशा पद्धतीने सर्व प्लेट्स व्यवस्थित टाकून घ्यायच्या आहेत. आता इथे पहा पाच इंचावर एक मार्किंग करत आहे आणि तिथपर्यंत आपण प्लेट्स टाकलेले आहे. आता डबल नेफा टाकून चेक करण्याची गरज नाही, हेच दोन्ही पायजम्याची साईड आहे ती एकमेकांना व्यवस्थित जुळते की नाही ती बघून घ्यायची आणि दोन्ही पार्ट जर सारखे झाले तर समजायचे की योग्य प्लेट्स टाकून झालेले आहे. कमी जास्त असेल तर तुम्ही प्लेट्स व्यवस्थित सेट करून घ्या. आता इथे आपण दोन्ही पार्ट चेक करू. अगोदरचा जो पार्ट आहे त्याला हा दुसरा पार्ट लावून बघायचा आहे. आता इथे एक इंच जास्त आहे तर अजून इथे एक प्लेट्स आपण टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईड सारख्या झाल्यात की नाही हे पुन्हा एकदा चेक करून पाहायचं आहे. इथे पाहू शकता दोन्ही साईज एकदम एकसारख्या झालेल्या आहे. आता आपण या पॅन्टला नेफा जोडणार आहोत. हे पहा, सेंटर पॉइंटला सेंटर पॉइंट लावून पाहायचा आहे आणि मग व्यवस्थित जुळवून पाहायचं आहे बरोबर आलं की नाही ते. हे पहा दोन्ही एकदम व्यवस्थित दोन्ही साईडच्या प्लेट्स टाकून झालेल्या आहे. त्यानंतर जे दोन्ही भाग ओपन होते ते व्यवस्थित जोडून घ्यायचे अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन. हे पहा यावरतीच आता पुन्हा एक दाबटीप देऊन घ्यायचे आहे. आता हा पायजाम्याचा जो घेर आहे तो तयार झाला आहे. तर आता आपण या घेरला अशा पद्धतीने योग्य फिनिशिंग यावं म्हणून ही जी आपण शिलाई मारलेली होती त्या शिलाईवरती पुन्हा एकदा अशा पद्धतीने ओपन करून घेत आहे आणि त्यावरती दाबटीप मारून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता पूर्ण ह्याला दाबटीप मारून घेतली आहे. आता आपण इथे जोडणार आहोत नेफा. तर नेफा जोडताना जो पॅन्टचा भाग आहे तो व्यवस्थित सेट करून ठेवायचा आहे. आता बॅक साईडला बॅक साईड जोडायचे आहे आणि फ्रंट साईडला फ्रंट साईड जोडायचे आहे. आता इथे फ्रंट साईड आणि बॅक साईड एकदा चेक करून घ्यायचे आहे. हे पहा अशा पद्धतीने.
आता फ्रंट साईड आहे त्या फ्रंट साईडला फ्रंट साईड अशा पद्धतीने ठेवायची. पॅन्टची जी बाजू आहे ती सुईची बाजू ठेवायची आहे आणि सुईच्या बाजूवरती ही बाजू जी फ्रंट साईडची बाजू आहे ती अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे आणि मग पॅन्ट जोडायची आहे. सेंटर पॉईंट अगोदर जुळवून घ्यायचे आहेत, हवं तर तुम्ही पिन वगैरे लावून घ्या आणि मग जोडायचे आहे. तर आता सुरुवातीला आपण बॅक साईड जोडून घेऊया. बॅक साईडवरती बॅक साईड ठेवलेली आहे, सुईच्या बाजूवरती सुईची बाजू ठेवायची आहे. दोन्ही नेफ्याची पण आणि पॅन्टची पण उलटी बाजू उलट्या बाजूला आणि सुईची बाजू सुईच्या बाजूला येईल अशा पद्धतीने कापड ठेवायचं आहे आणि एक अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन पूर्ण कमरेचा जो घेर आहे तो जोडून घ्यायचा आहे. इथं पाहू शकता पूर्ण घेर जो आहे नेफ्याचा तो पायजाम्याच्या घेरला जोडून झालेला आहे. आता आतल्या बाजूने पॅन्टचं कापड अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि पूर्ण कडेवरती एक टीप मारून घ्यायची आहे. आता पूर्ण घेरला टीप मारून झाल्यानंतर अशा पद्धतीने पॅन्टचा भाग दिसेल. आता खाली इथे आपण जोडणार आहोत बॉटम. बॉटम जोडण्यासाठी ही बॉटम पट्टी घेतलेली आहे अंदाजे सव्वा इंच रुंदीची, पण त्यासाठी खाली जो आपण बॉटम घेरसाठी मार्जिन सोडलेला आहे त्या मार्जिनला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून मग ही बॉटम पट्टी जोडणार आहोत. तर ही बॉटम पट्टी अशा पद्धतीने जोडायची आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर आता बॉटम पट्टी जोडताना काय करायचं आहे, साईडकडून फिटिंग करताना आपण जेवढं बॉटम घेर ठेवलेला होता तो मोजून घ्यायचा आहे.
आता बॉटम पट्टीच्या
आपण टोटल बारा इंच ठेवलेला होता आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता सहा इंच बॉटम प्लस त्यामध्ये मी अर्धा इंच लुजिंग दिलेला आहे, म्हणजे साडेसहा इंच बॉटमचा घेर ठेवलेला आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिनवरती मी पूर्ण पॅन्ट अशी जोडून घेत आहे. इथे पाहू शकता एकदम एकसारखं व्यवस्थित पॅन्टचं कापड पकडायचं आहे आणि सेंटरपर्यंत शिलाई मारायची आहे. त्यानंतर हा भाग लॉक करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनेही सेम त्याच पद्धतीने पॅन्टची पट्टी जोडून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण सलवारचं स्टिचिंग इथे करून झालेलं आहे. ही पा पूर्ण सलवार रेडी झालेली आहे. सलवार स्टिचिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पॅन्टचं कटिंगचा व्हिडिओ आदल्या दिवशीच अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे तुम्ही सलवार सिंपल सलवार कटिंगचा व्हिडिओ पाहू शकता.